नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 8 डिसेंबर रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शपथविधी सोहळ्यानंतर राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ladakibahin योजना सुरू राहणार असून 1500 ऐवजी 2100 रुपये देण्यासंदर्भातील निर्णय लवकर घेऊ असे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेत किती महिला निकषाबाहेर आहेत याबाबतची फेरपडताळणी केली जाणार आहे असेही स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्र्यांच्या विधानानंतर प्रशासनाकडून आता आजवर आलेल्या अर्जांची फेरपडताळणी करण्याची प्राथमिक तयारी सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांनी संजय गांधी निराधार योजना किंवा सरकारच्या इतर योजनांमधून महिलांना निधी मिळतो आहे का याची प्रामुख्याने पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर सरकारचे सूचनेनुसार ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे, लाभार्थी महिलेचे पती सरकारी नोकरदार आहेत का यासह इतर बाबींची पडताळणी करून निकषात न बसणाऱ्या महिलांचा निधी बंद केला जाण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हेल्मेट घालून प्रवास करणे हे वाहनधारकाच्या हिताचेच आहे, मात्र विविध आजारांनी ग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी हे खूपच त्रासदायक आहे. ज्येष्ठांनी गाडीवर बसल्यानंतर हेल्मेट सांभाळायचे की स्वतःला याचा पोलीस प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा असा सवाल करीत शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी दुहेरी हेल्मेट सक्तीला तीव्र विरोध केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा दिलासा मिळाला आहे. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांना आयकर विभागाकडून गुड न्यूज मिळाली आहे. आयकर विभागाने अजित पवारांची जप्त केलेली संपत्ती रिलीज केली आहे. दिल्लीतील बेनामी ट्रिब्युनलने याबाबतचे आदेश जारी केले आहे. अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार आणि पत्नी सुनेत्रा पवार यांची संपत्ती इन्कम टॅक्स विभागाने जप्त केली होती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे विमानतळावर बॅग्स तपासणीसाठी प्रवाशांना पूर्वी बराच काळ वेटिंग करावे लागत होते. मात्र आता पुणे विमानतळ प्रशासनाने प्रवाशांचे बॅग्स तपासणी वेगात व्हावी याकरिता अत्याधुनिक 2 CTX machine बसविण्यात आल्या आहेत.
या मशीन एका तासात 1100 ते 1200 बॅग्सची तपासणी करू शकतात. त्यामुळे बॅग्स तपासणीसाठी होत असलेले प्रवाशांचे वेटिंग आता संपले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी नव्या सरकारला थेट इशारा दिला आहे. मनोज जरांगेंनी राज्य सरकारला नवा अल्टिमेटम दिला असून 5 जानेवारीपर्यंत सरकारने मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावावा असं सांगितलं. सरकार स्थापन झाल्याबद्दल महायुती सरकारला शुभेच्छा आहेत असं म्हणत आता जनतेचे प्रश्न मार्गी काढणं गरजेचं असल्याचं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मालमत्ता पत्रिकेत अर्थात प्रॉपर्टी कार्डावर फेरफार करण्याबाबतच्या नोंदी संदर्भातील नोटिसा आता संबंधित खातेदारांना थेट आणि हमखास पोस्टाद्वारे मिळणार आहेत. यामुळे संभाव्य फसवणूक टळणार आहे. भूमी अभिलेख विभागाने यासाठी पोस्ट विभागासोबत एकत्रीकरण प्रक्रिया केली आहे. त्यामुळे भूमी अभिलेख विभागाकडून संबंधित नोटिसा ऑनलाईन पोस्टाकडे हस्तांतरित करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य परिवहन महामंडळ प्रवाशांच्या सेवेसाठी बदलत आहे. एसटीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची जीवनशैलीही बदलत आहे. IT क्षेत्रात काम करणारे तरुणही एसटीने जातात. त्यांच्या खिशात चार पैसेही असतात. त्यामुळे आरामदायी प्रवासाची ते अपेक्षा करतात. हीच अपेक्षा पूर्ण करण्यासाठी एसटी महामंडळाच्या ताफ्यात ई बस दाखल झाल्या आहेत. त्यात आणखी 7 गाड्यांची भर पडली आहे.